इकडं आड आणि तिकडं विहीर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बाबतीतही असंच काहीसं झालंय. कारण एकीकडे मराठ्यांचं मोठं वादळ मनोज जरांगे पाटलांच्या रूपानं Mumbai त येऊन धडकणारे, तर दुसरीकडे ठाकरेंच्या याचिकेनंतर एकनाथ शिंदेंसह त्यांच्या चाळीस आमदारांना सुप्रीम कोर्टाच्या नोटीस येऊन धडकल्यात. आता आमदार पात्र ठरवून शिवसेना पक्षही मिळवल्यानंतर खरं तर शिंदेंनी सुस्कारा सोडला होता, पण शिंदे आता पुन्हा एकदा ठाकरे आणि जरांगे नावाच्या वादळात फसलेत. इकडं ठाकरे तिकडं जरांगे, एकनाथ शिंदेंचा पाय किती खोलात गेलाय, यातून बाहेर पडण्याचे शिंदेंकडे काय मार्ग आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओतून. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारीला शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर निकाल दिला. आता हा निकाल देताना नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टानं जे निरीक्षण नोंदवलं होतं त्यापेक्षा वेगळं निरीक्षण नोंदवलं. सुप्रीम कोर्टानं भरत गोगावलेंची प्रतोद म्हणून जी नियुक्ती बेकायदेशीर ठरवली होती ती वैध असल्याचं नार्वेकर म्हणाले. गोगावलेंची नियुक्ती ही कायमस्वरूपी बेकायदा म्हणता येणार नसल्याचं नार्वेकरांनी निकाल देताना स्पष्ट केलं. तसंच व्हीप हा भरत गोगावलेंचाच लागू होईल असंही म्हणलं, पण तरी देखील भरत गोगावलेंकडून पाठवण्यात आलेला व्हीप हा योग्य पद्धतीनं आमदारांपर्यंत पोहोचला नसल्याचं म्हणत त्यांनी शिंदे गटासह ठाकरे गटाच्या आमदारांनाही पात्र ठरवलं. शिवाय यावेळी नार्वेकरांनी एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील पक्षाला खरी शिवसेना म्हणून मान्यता दिली. आता राहुल नार्वेकरांच्या या महानिकालानंतर उद्धव ठाकरेंनीही रीतसर महापत्रकार परिषद घेत नार्वेकरांच्या या निकालाची चिरफाड केली. ठाकरे गटाची कायदेशीर बाजू स्पष्ट केली आणि या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेतली. एकीकडे अयोध्येत प्रभू श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला आणि त्याच दिवशी सुप्रीम कोर्टानंही ठाकरे गटाच्या वकिलांची बाजू ऐकून घेतली आणि शिंदे गटाला मात्र मोठा झटका दिला. सुप्रीम कोर्टानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह त्यांच्या सर्व चाळीस आमदारांना नोटीस जारी केली. सुप्रीम कोर्टानं सर्व आमदारांना आपलं म्हणणं सादर करण्याची नोटीस धाडली. आता supreme court शिंदे गटातल्या आमदारांची बाजू ऐकून घेणार आहे आणि त्यानंतर मग हे प्रकरण हायकोर्टात पाठवायचं की हायकोर्टातलं प्रकरण सुप्रीम कोर्टात घ्यायचं यावर निर्णय होणार आहे. शिवसेना पक्ष मिळाल्यानंतर शिंदे निर्धास्त होते, पण सुप्रीम कोर्टाच्या या नोटीसीनंतर शिंदेंच्या अडचणीत भर पडली आहे एवढं मात्र नक्की. आता ठाकरेंच्या कायदेशीर डावामुळे शिंदे अडचणीत आलेत आणि दुसरीकडे मनोज जरांगेंच्या Mumbai आंदोलनामुळे शिंदे पुरते घेरले गेलेत. जरांगेंच्या बाजूने विचार केला तर जरांगेंनी येत्या सव्वीस जानेवारीला Mumbai त येऊन बेमुदत उपोषणाचा इशारा दिलेला आहे. जरांगे पुण्यात दाखल झालेत आणि सव्वीस तारखेला ते Mumbai त धडकणार आहेत. जरांगेंचं आंदोलन अनेक दृष्टीनं Mumbai ला परवडणारं नाहीये. जरांगेंच्या अल्टिमेटममुळे सरकार पार कात्रीत सापडलंय, त्यामुळे सरकार दरबारी ही हालचालींना वेग आलाय. तेवीस जानेवारीपासून महाराष्ट्रात मराठा समाजाचं आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षण सुरू करण्यात आले. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगातर्फे या संदर्भातील सूचना प्रकाशित करण्यात आलेली असून तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या आठ दिवसांच्या काळात मराठा आणि खुल्या प्रवर्गातील लोकांच्या घरोघरी जाऊन हे सर्वेक्षण करण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातल्या सुमारे अडीच कोटी कुटुंबाचं सर्वेक्षण केलं जाणार असून यासाठी सव्वा लाख शासकीय कर्मचाऱ्यांचा फौजफाटाही तैनात करण्यात आलाय. आता मराठा समाजाला आरक्षण देणार म्हणजे देणारच. दुसऱ्या कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार असं ठाम वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय. पण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणाची मागणी बघता असं आरक्षण देणं खरंच शक्य आहे का? आणि आरक्षण दिलं तरी ते जरांगे आणि मराठा समाजाला मान्य असेल का, असा प्रश्न आहे. जरांगेंनीही या सगळ्यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणाला नकार दिलेला नाही, पण या मार्गाने दिलेलं आरक्षण टिकेल का असा सवाल जरांगेंनीही उपस्थित केलाय. न्यायालयात त्याची सुनावणी होणार का आणि N T V J N T सारखं हे आरक्षण टिकणार का असा प्रश्न आहे. कारण इंदिरा सहानीच्या निकालानुसार आरक्षण जर पन्नास टक्क्यांच्या वर गेलं तर ते रद्द होतं. त्यामुळे सरकारनं हे आरक्षण टिकणार का यावर स्पष्टीकरण दिलं जाणं गरजेचं असल्याचं जरांगे म्हणतात. महाराष्ट्र सरकारनं दाखल केलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनसाठीच हे सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय, त्यामुळे आम्ही त्याचं स्वागतच केलंय. पण या मार्गानं मिळालेलं आरक्षण टिकेल की नाही हे सांगता येत नाही, कारण गायकवाड आयोगातल्या अटी शर्ती तपासून मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करावं लागणार आहे. त्यामुळे हे आरक्षण टिकेल हे सरकारनं सांगणं खूप गरजेचं आहे असं जरांगे म्हणालेत. आणि सध्या तरी ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीवर आम्ही ठाम असल्याचा पुनरुच्चारही जरांगेंनी केलाय. मराठ्यांनी हे सर्वेक्षण कधीच नाकारलेलं नाही, पण जर मराठ्यांच्या चोपन्न लाख कुणबी असल्याच्या नोंदी मिळाल्या असतील तर मराठा आणि कुणबी एकच आहेत हे स्पष्ट होतं. त्यामुळे आमची मागणी आहे की या चोपन्न लाख मराठ्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना ओबीसी प्रमाणपत्र वितरित करा. यासोबतच सगळे सोयरे या शब्दाच्या व्याख्येबाबत अध्यादेश काढा अशी मागणीही जरांगेंनी रेटून लावली. एकूणच काय तर मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षण द्या या त्यांच्या मूळ मागणीवर जरांगे ठाम आहेत. त्यामुळे आरक्षणाचा मोठा पेच सोडवण्याची जबाबदारी सध्या शिंदेंच्या खांद्यावर आहे. जरांगे Mumbai त येण्याआधी शिंदे आरक्षण मिळवून देऊ शकतील का असा प्रश्न आहे. तर supreme court आत आपली बाजू लावून धरण्याचं मोठं आव्हानही दुसरीकडे शिंदेंच्या समोर आहे. कारण supreme court आनं नार्वेकरांचा निर्णय उलटवला तर शिंदेंची सत्ता पुन्हा एकदा संकटात सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या सगळ्यात ठाकरे आणि जरांगेंच्या भूमिकेचा फटका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिंदे सरकारला बसू शकतो का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.